विषयपत्रिका का क्रमांक पाच मधील घटक क्रमांक एक मधील
तर कालच्या लेक्चरमध्ये आपण अं, मला वाटते कशाचे प्रॉब्लेम पाहिले होते.
रीतिसिद्धांत आणि ध्वनिसिद्धांत या विषयाच्या व्याख्यानाला आपण आपण सुरुवात करीत आहोत.
किती प्रॉब्लेम पाहिले होते काल? दोन ना काही? हॅलो.
या सिद्धांतामध्ये आपल्याला आजच्या तासाला प्रामुख्याने रीतिविचार हा सिद्धांत बघायचा आहे.
अच्छा अच्छा, एक प्रॉब्लेम तो दुसरा आहे का?
रीती सिद्धांताचा हा भाग समजून घेत असताना आपण त्याचा इतर साहित्य संक साहित्याच्या सिद्धांतांशी संबंध बघणार आहोत.
Okay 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 okay.
येथे आपण काही स्लाइडच्या साहाय्याने हा सिद्धांत समजून घेऊयात.
Okay, एक मिनिट.
रीती सिद्धांत हा भारतीय साहित्यशास्त्रामधला एक महत्त्वपूर्ण असा सिद्धांत आहे. रीती म्हणजे काव्याची शैली होय. रीती करता इंग्रजीमध्ये स्टाईल हा शब्दप्रयोग देखील केला जातो.
स्क्रीन दिसते का त्यांना?
स्टाईल म्हणजे विशिष्ट माणसाची विशिष्ट वागण्याची, बोलण्याची, चालण्याची अशी पद्धती.
दिसते का तुम्हाला? हा, ओके ओके. ठीक आहे.
आता ही पद्धती आपण
काल म्हणजे दोन प्रॉब्लेम झाले होते ना? ओके.
स्टाईल या अर्थाने घेतो.
बघा, आता तुमचा प्रॉब्लेम पाहायचा आहे की प्रॉब्लेम असा आहे, सांगू का मी आवाज?
ही रीती काव्याच्या संदर्भात ज्या वेळेला आपण वापरतो त्यावेळेला काव्याची विशिष्ट शैली म्हणजे रीती होय असे आपल्याला म्हणता येते.
हा, प्रॉब्लेम असा आहे.
शैली याचाच अर्थ शब्द आणि अर्थ यांची काव्यात योजना करण्याची विशिष्ट पद्धत म्हणजे रीती होय, शैली होय.
हॅलो हॅलो, हा, आहे आहे. How many shares of market value rupees nine twenty one twenty six can be purchased for thousand one hundred eighty
नवव्या शतकात वामनाने रीती हेच काव्याचे काव्य सौंदर्याचे अधिष्ठान आहे असे तत्व मांडले. वामनाने सांगितलेल्या या रीती सिद्धांताच्या अगोदर काही रीतिविचार मांडला गेला.
म्हणजे पहिल्यांदा ह्या सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्हाला समजून घ्यायचा आहे की प्रॉब्लेमचा अर्थ काय होतो आणि प्रॉब्लेमचा अर्थ काय नाही, तुम्हाला काय काय दिलेलं आहे आणि काय मिळवायचं, हे दोन गोष्टीचं प्रयत्न करायचा.
हा रीतिविचार भरतमुनींच्या गुणविचार आणि वृत्तिविचारामध्ये आपल्याला आढळतो. तुम्हाला जी टिपणे मिळतील त्या टिपणांमध्ये गुणविचार आणि वृत्तिविचाराचे सविस्तर विवेचन आढळेल.
अदरवाईज प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. काय करायचं, काय दिलेलं आहे आणि मला काय मिळवायचं आहे.
भरताने ओजस, प्रसाद, श्लेष, समता, समाधी, माधुर्य, सुकुमारता, उदारता, अर्थव्यक्ती आणि कांती हे दहा काव्यगुण सांगितले.
प्रॉब्लेम मध्ये मला काय दिलेलं आहे आणि मला रिझल्ट काय मिळवायचा आहे, हे दोन गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आता तुम्ही तो प्रॉब्लेम वाचा.
तर वृत्ती म्हणजे रसानुकूल शब्दार्थ व्यवहार होय हे त्याने सांगितले.
प्रॉब्लेम आता हळूहळू वाचा. काय दिलंय? How many shares of market value of rupees one twenty six, म्हणजे मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला.
रसानुकूल अर्थ भरताने सांगितलेल्या ज्या आठ रसांच्या संकल्पना आहेत त्यांना अनुकूल अशा वापरलेल्या शब्दार्थांचे वेगवेगळे व्यवहार याकरिता त्याने वृत्ती ही संकल्पना मांडली.
रुपीमध्ये. आता काय काय दिले अगोदर विचार करायचा तुम्हाला. मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे. अजून काय दिलंय?
या वृत्तीकरिता शब्दार्थांबरोबरच त्याने प्रदेश वैशिष्ट्यांचे ची जोड देखील त्याला दिली.
काय दिलंय? टोटल अमाऊंट दिली. अमाऊंट दिले की टोटल पैसे किती या ट्रान्झॅक्शन पैसे किती खर्च झालेले आहे?
त्याने सांगितलेल्या चार वृत्ती पुढील प्रमाणे, एक Bharti, Satvati, आरभटी आणि कैशिकी.
Sixty thousand one hundred eighty आणि ब्रोकरेज दिलेलं आहे किती दिले? पॉईंट. आणि विचारलेलं की किती शेअर परचेस करता येतात.
या चार वृत्ती त्याने महत्वाच्या अशा मानल्या आणि या चार वृत्तींनुसार नाटकांचे प्रकार देखील त्याने सांगितले.
जर समजा एका शेअरचं मार्केट व्हॅल्यू एकशे वीस रुपये आहे.
म्हणजे सपोज आता कोणीतरी असेल,
वृत्ती म्हणजे रसानुकूल शब्दार्थ व्यवहार होय हे आपण जसे बघतो, त्याच पद्धतीने त्याचे विशिष्ट अशा वृत्तींमधले विवेचन आपण बघितले.
आता कोणीतरी असेल, सपोज तुमच्या बिल्डिंगमध्ये असेल, समजा हे कोण प्रियंका असेल किंवा साक्षी असेल किंवा प्रेरणा असेल, कोणीतरी असेल, आणि ह्यांना काय करायचं, शेअर परचेस करायचे.
यामध्ये भारतीसारख्या अथवा आरभटीसारख्या किंवा कैशिकीसारख्या वृत्तींमध्ये हेच शब्द व्यवहार वेगवेगळ्या पद्धतीने वापरले जातात आणि तोच आद्य असा रीतिविचार होय.
ह्यांनी पाहिलं मार्केटमध्ये जाऊन की प्रेरणाला असं जाणवलं, प्रेरणाला असं जाणवलं की वीस रुपये आहे आणि प्रेरणाकडे टोटल सिक्स्टी थाउजंड वन एटी रुपीज आहे, म्हणजे त्या प्रेरणाकडे
भामहाने मांडलेला वक्रोक्ती विचार किंवा दंडीने मांडलेला मार्ग विचार हा एक प्रकारचा रीतिविचारच आहे. मार्ग म्हणजे दुसरे तिसरे काही नसून आविष्करणाची एक विशिष्ट पद्धत होय, ती आपल्याला वामनपूर्व रीतिविचारामध्ये दिसते.
वीस रुपये आहे आणि मार्केट व्हॅल्यू जे आहे शेअरची एकशे वीस रुपये आहे. आणि प्रेरणा ज्या ब्रोकरकडून परचेस करणार आहे तो ब्रोकरेज आहे पॉईंट थ्री पर्सेंट.
आपल्या दृष्टिकोनातून वामनाचा रीतिविचार महत्वाचा आहे.
क्वेश्चन असा आहे की प्रेरणा किती शेअर खरेदी करता येते?
वामनाने तीन महत्वाची सूत्रे मांडली.
या प्रॉब्लेममध्ये काय तर आपल्याला दिलंय काय आणि मिळवायचं काय, या दोन गोष्टींवर लक्ष ठेवायचं.
एक, रीती आत्मा काव्यस्य, अर्थात रीती हा काव्याचा आत्मा आहे. दोन, विशिष्ट पदरचना हा रीती, म्हणजे विशिष्ट प्रकारची पदरचना म्हणजेच रीती होय.
काय काय जे जे दिलेलं आहे ते लिहून टाकायचं बाजूला. आता बघा प्रेरणा काय market value of one share, प्रत्येक शेअरची मार्केट व्हॅल्यू किती आहे?
व तीन, विशेष गुणात्मा म्हणजे पदरचनेचे वैशिष्ट्य म्हणजे गुणयुक्तता होय.
एकशे वीस रुपये. लिहून टाका, लिहिलं लिहून ठेवायचं. मार्केट व्हॅल्यू आहे. पुन्हा काय दिलंय की ब्रोकरेज दिलेलं आहे, ब्रोकरेज किती आहे?
या तिन्ही गोष्टींचा एकत्रितरित्या विचार केल्यास आपल्याला असे लक्षात येते की इतरांनी ज्या पद्धतीने काव्याचा आत्मा वेगवेगळ्या गोष्टी मानल्या तशा वामनाने रीती हा काव्याचा आत्मा मानला.
पॉईंट थ्री पर्सेंट. असंच आता अमाऊंट म्हणजे अमाऊंट पण दिलेलं आहे, म्हणून इथं पण पहिले अमाऊंट equals to sixty thousand one असं पण लिहून ठेवायचं आहे.
आणि ही रीती म्हणजे ते काय, तर ही रीती म्हणजे दुसरे तिसरे काही नसून विशिष्ट अशा प्रकारांच्या पदरचना म्हणजे रीती होय.
इथं पण लिहून द्यायचं की अमाऊंट equal to one hundred eighty, म्हणजे जे जे अशा पद्धतीनं लिहून घ्यायचं.
आणि या पदरचनेचे वैशिष्ट्य काय, तर गुणयुक्तता होय.
आता हे अमाऊंट ऍड करून अशा पद्धतीनं लिहून ठेवून द्यायचं.
येथे अपरिहार्याने आपल्याला गुण या एका संकल्पनेकडे जावे लागते.
एकदा का लिहून ठेवलं की मग आता काय करायचं आपल्याला, तर त्याच्यावर त्याचा वापर करून काय करायचं, किती शेअर परचेस करता येते तर ते मिळवायचं.
ही संकल्पना कोणती ते आपण बघूया. वामनाचा रीतिविचार हा अंतिमतः गुणविचारच आहे. पदबंधाच्या ठिकाणी असलेल्या विविध गुणांचा संघात म्हणजे रीती होय.
आता हे मिळवत असताना आपल्याला ब्रोकरेज दिलेला आहे, ब्रोकरेजचं पर्सेंटेज दिले.
या गुणसंघातामुळे साध्या शब्दांच्या ठिकाणी देखील सौंदर्य निर्माण होते.
आता तुम्ही जर बघितलं तर ब्रोकरेजचं पर्सेंटेज दिले, मग आपण या पर्सेंटेजचा वापर करून काय करायचं की टोटल किती ब्रोकरेज लाग म्हणजे लागेल, पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे किती कॅल्क्युलेट करून घ्यायचं.
वामनाने यासाठी युवतीचा दाखला दिला आहे. उदाहरणार्थ, युवतीचे रूप सर्व गुणांनी युक्त असल्यास अलंकारांच्या शिवाय सुंदर दिसते, परंतु सुंदर नसलेल्या युवतीवरती कितीही अलंकार चढवले तरी सौंदर्यात भर पडणार नाही. काव्याची देखील हीच अवस्था असते.
पॉईंट थ्री पर्सेंट हे कशाचे आहे? मार्केट व्हॅल्यूचे आहे.
गुणयुक्तता असलेले काव्य हेच श्रेष्ठ काव्य.
जे त्या शेअरची मार्केट व्हॅल्यू आहे त्याच्या पॉईंट थ्री पर्सेंट ब्रोकरेज आहे.
येथे आपल्याला असे लक्षात येते की वामनाचा रीतिविचार हा अलंकार विचाराच्या पुढे जाणारा एक विचार आहे.
म्हणजे ब्रोकरेज नेमकं लागतं किती ते कॅल्क्युलेशन करून घ्यायचं. कॅल्क्युलेशन केलं brokerage per share,
सौंदर्य या अर्थाने त्याने गुणांच्या संकल्पना वापरल्या, परंतु गुण स्वतंत्रपणाने न येता गुणांच्या विशिष्ट अशा रचना याच सौंदर्याला कारक ठरतात अशा त्याच्या मांडण्याचा सूचितार्थ आहे.
brokerage per share, brokerage per share,
आणि याकरता त्याने वापरलेले प्रत्यक्ष उदाहरण हे आपल्याला हेच लक्षात आणून देते.
brokerage per share कसं मिळवायचं मग? Brokerage per share equals to market value दिलेली आहे ब्रोकरेज, म्हणजे ब्रोकरेज किती आहे?
वेगवेगळे पदबंध हे वेगवेगळ्या गुणांच्या सहाय्याने तयार होते.
पॉईंट थ्री पर्सेंट आहे.
हे वेगवेगळे गुण कोणते हे आपण बघणारच आहोत.
मग पॉईंट थ्री पर्सेंट मग पर्सेंट काढायचं म्हणजे डिवाइड बाय हंड्रेड करायचं.
भरताने सांगितलेल्या दहा गुणांचेच रूपांतरण वामनाने शब्दगुण आणि अर्थगुण यामध्ये केले.
पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे point three divide by hundred. पण कशाचे पॉईंट थ्री पर्सेंट आहे? मार्केट व्हॅल्यू, म्हणून त्याचं पॉईंट थ्री पर्सेंट एकशे वीस रुपये पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे point three divide by hundred.
भरताने सांगितलेल्या या गुणांचा विस्तार त्याने विविध पद्धतीने केला की जो त्या अगोदर केलेला नव्हता.
आता इथं तुम्हाला अजिबात डोकं लावायचं नाही,
वामनाने सांगितलेले बंधगुण आणि अर्थगुण कोणते ते आपण बघू.
कॅल्क्युलेटर तुम्हाला अलाउड आहे, त्याच्यामुळे कॅल्क्युलेटर काढा, कॅल्क्युलेटरचा वापर करा. आणि कॅल्क्युलेटरचा वापर केल्यावर तुम्हाला असं जाणवेल की व्हॅल्यू आहे झिरो पॉईंट थ्री सिक्स रुपीज मिळते.
वामनाने ओजस, प्रसाद, श्लेष, समता, समाधी, माधुर्य, सुकुमारता, उदारता, अर्थव्यक्ती, कांती असे दहा अर्थगुण आणि बंधगुण सांगितलेले.
ओके, किती रुपये मिळते? झिरो पॉईंट थ्री सिक्स रुपीज मिळते. मग आता एका शेअरची किंमत एकशे वीस रुपये आणि ब्रोकरेज त्याच्यावर आहे point three percent, point three six percent.
तुमच्या आता लक्षात आलेलेच असेल की भरताने हे सर्व गुण सांगितलेले आहेत, परंतु वामनाने ते अर्थगुण म्हणजे अर्थविषयक गुण आणि बंधगुण अर्थात शब्दगुण म्हणून वापरले.
प्रेरणाला तर शेअर परचेस करायचे, प्रेरणाची इच्छा आहे की प्रेरणाला शेअर विकत घ्यायचे. पण आता विकत घेताना एकशे वीस रुपये मार्केट व्हॅल्यू झाली आणि त्याच्यावर ब्रोकरेज दलाली लागणार आहे पॉईंट थ्री पर्सेंट, म्हणजे प्रेरणाला एक शेअर किती लागणार?
अर्थाचे असणारे वैशिष्ट्य आणि शब्दाच्या रचनेचे असणारे वैशिष्ट्य याच्या रचनेतून पदबंध तयार होतात ही भूमिका वामनाने मांडली.
तर हे एकशे वीस रुपये मार्केट किंमत आणि ब्रोकरची किंमत पॉईंट
हे विविध गुण आणि त्याचे सविस्तर असे विवेचन तुम्हाला मिळणाऱ्या टिपणांमधून तुमच्या पुढे येणारच आहे.
दोघांची जर बेरीज केली तर प्रेरणाला एक शेअर पडेल एकशे वीस पॉईंट छत्तीस रुपयामध्ये. ओके, एक शेअरची किंमत नवीन किंमत किती असेल?
वामनाने याच्या आधारावरती रीतीचे प्रकार सांगितले.
एकशे छत्तीस रुपये. आता तुम्ही म्हणता शेअर एकशे वीस रुपये पॉईंट छत्तीस आले कुठं?
हे रीतीचे प्रकार कोणते? तर हे रीतीचे प्रकार तीन.
तर एकशे वीस रुपये मार्केट किंमत आणि ब्रोकरेज पॉईंट थ्री पर्सेंट कॅल्क्युलेशन प्रमाणे एवढा येईल, येत होतं पॉईंट झिरो सिक्स थ्री सिक्स ते मध्ये ऍड केलं तर मग त्याच्या त्याच्यानंतर बेरीज झालं टोटल एका शेअरला किती किंमत होणार आहे?
वामनाने वैदर्भी, गौडी, पांचाली या तीन रीती सांगितले. त्यापैकी वैदर्भी ही रीती सर्वच्या सर्व दहा गुणांनी युक्त असते आणि वैदर्भी रीती ही सगळ्यात श्रेष्ठ रीती होय. जर आपल्याला काव्याचा अभ्यास करावायचा असेल तर कवींनी वैदर्भी रीतीचा सराव करावा असे वामनाने सांगितले.
प्रेरणाची किंमत होणार आहे एकशे वीस. आता एका शेअरची किंमत आहे एकशे वीस पॉईंट छत्तीस रुपये आणि प्रेरणाकडे आहे साठ हजार एकशे ऐंशी रुपये.
या व्यतिरिक्त त्याने आणखी दोन रीती सांगितल्या, ती म्हणजे गौडीय.
मग टोटल शेअर किती परचेस करता येतील? हे फॉर्म्युला वापरायचा.
गौडीय रीती ओजस आणि कांती या गुणांनी युक्त असते आणि अशी रचना म्हणजेच गौडीय होय.
कसा वापरायचा? टोटल therefore the number of shares purchased equals to काय करायचं?
व तिसरी रचना, तिसरी रीती म्हणजे पांचाली होय.
अमाऊंट अमाऊंट भागिले प्राइस पर शेअर. आता अमाऊंट म्हणजे टोटल किती रक्कम आहे आपल्याकडे आणि शेअरची ॲक्च्युअल किंमत किती पाहिजे.
पांचाली ही माधुर्य आणि सुकुमारता या दोन गुणांनी युक्त असते. अति भडक नसलेली रीती म्हणजे पांचाली होय.
मग आता आपल्याकडे टोटल प्रेरणाकडे किती आहे?
या तीनही रीतींपैकी वामनाने वैदर्भीला सर्वात जास्त महत्त्व दिले.
साठ हजार एकशे ऐंशी रुपये. तो अमाऊंट त्याच्यावर साठ हजार एकशे ऐंशी रुपये आणि एका शेअरची किंमत किती आहे?
म्हणजे वैदर्भी ही सर सर्वात सर्वात महत्त्वाची अशी रीती असून त्या रीतीतून आपल्याला साहित्याचा, काव्याचा उत्तमोत्तम गुणांचा समावेश केलेला असतो, सर्वच गुणांचा समावेश केलेला असतो असे आपल्या लक्षात येईल.
एकशे वीस पॉईंट छत्तीस. एकशे वीस पॉईंट छत्तीस कुठून आले? तर मार्केट व्हॅल्यू आणि ब्रोकरेज दोन्ही मिळून एकशे वीस पॉईंट छत्तीस पाहिजे. हे जर भागाकार केला, आता भागाकार आपल्या डोक्यात करायचा नाही, कॅल्क्युलेटर वापरायचा आहे आपल्याला, अलाउड आहे कॅल्क्युलेटर. हे जर भागाकार केला तुम्ही
तर वामनाने सांगितलेल्या या तीन महत्त्वपूर्ण रीती या काव्याचा आत्मा आहे हे त्याने सांगितले.
फाईव्ह हंड्रेड रुपीज, आन्सर मिळाला आपल्याला पाचशे रुपीज.
कालांतराने
ओके, प्रॉब्लेम खूप सोपा असतो. आता थोडासा थोडं डोकं तर लावावं लागते हो.
कालांतराने या रीती
मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे थोडं डोकं आपल्याला लावावं लागतं, पण त्याच्यासाठी आपण प्रॉब्लेम मध्ये दिलेलं आहे आणि त्या दिलेल्या याचा वापर करून आपण प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो त्याच्यामध्ये लक्ष ठेवायचं आणि थोडीशी प्रॅक्टिस करायची.
या काव्यतत्व म्हणून मानल्या गेल्या नाहीत, तर रस आणि ध्वनी यासारखे दोन प्रकार अस्तित्वात आल्यामुळे, या दोन प्रकारांच्या काव्यतत्व मानल्यामुळे येथे आपल्याला हे काव्यतत्व महत्वाचे आहे असे म्हणता येतं.
जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस नाही करणार तोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
या रीतिविचारांचे रूपांतरण पुढे कालांतराने ध्वनितत्वामध्ये झाले आणि ध्वनितत्व हा नव्याने पुढे आलेला एक सिद्धांत होता.
आणि आम्ही इथे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला ठेवलेले आहे. ट्राय करा, येत नसेल मला पर्सनली माझ्या व्हॉट्सअपला मेसेज टाका किंवा आपल्या ग्रुपवर मेसेज टाका, तसं पण करा.
आपल्या नंतरच्या स्लाइडमध्ये आपण हेच ध्वनितत्व बघूया.
ओके, ते जे काही प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह केले. त्याच्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे की How many shares of market value of rupees eight hundred were sold for amount of rupees thirty-nine thousand eight hundred forty? The brokerage being point four percent.
माफ करा, हे ध्वनी तत्वाचीच हे परत आलेली आहे. दोन सेकंदात नवीन आपण सुरू करूया.
Okay, problem मागच्या सारखाच आहे. मागच्यामध्ये फक्त शेअर विकत घ्यायचे होते, त्यामध्ये फक्त शेअर विकलेली आहे. तर किती शेअर विकलेली आहे, नंबर ऑफ शेअरच मिळवायचे. मागच्या प्रॉब्लेममध्ये पण आणि ह्या प्रॉब्लेममध्ये पण. मागच्या प्रॉब्लेममध्ये खरेदी करायची होती, इथं विकायची. तो मी तुम्हाला सांगितलं की प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना पहिले लक्ष पाहिजे आपल्याला की काय दिलंय आपल्याला आणि त्या दिलेल्याचा वापर करून जे काही मिळवायचे ते कसं मिळवतात. तर तुम्ही चेक करायचं की काय दिलंय. आता हे वाचत गेल्याच्यानंतर पहिल्यांदा काय दिसतंय की एट हंड्रेड. एट हंड्रेड म्हणजे कशाची किंमत आहे?
येथे तुमच्या पुढे दिसत असलेल्या स्लाइडमध्ये हा दुसरा भाग तुम्हाला दिसेल.
एट हंड्रेड कशाची किंमत आहे सांगा. प्रेरणा, साक्षी, भावेश. हा हा कशाची मार्केट व्हॅल्यू? कशाची मार्केट कशाची कशाची हा शेअरची मार्केट व्हॅल्यू. मग बघा इथे काय दिलं मग, market value of one share equals to eight hundred. Okay, पुढे वाचत जायचं, अजून पुढे जर वाचत गेला तर काय दिसते तुम्हाला? Were sold for the amount of thirty nine thousand eight hundred forty.
यामध्ये ध्वनी सिद्धांतामध्ये आपल्याला
Thirty nine thousand eight hundred forty म्हणजे काय दिलेलं आहे? अमाऊंट दिले. म्हणून आपण इथं पण आता इथं लिहिलेलं नाही पण आपण लिहून टाकायचं amount equals to thirty nine thousand eight hundred forty, एकोणचाळीस हजार आठशे चाळीस.
आपल्याला विचार ध्वनी सिद्धांताचा करायचा आहे. ध्वनी सिद्धांत हा नवव्या शतकामध्ये मांडला गेला.
इथं एखाद्याने लिहून टाकायचं असं काही हरकत नाही, जे जे दिलेले सर्व लिहून टाकायचं.
आनंदवर्धनाने याची पहिल्यांदा मांडणी केली ध्वन्यालोक नावाच्या ग्रंथात.
त्याच्यानंतर पुढं परत वाचत गेलो तर पुढं काय ब्रोकरेज किती दिले?
आनंदवर्धनाच्या मते कवी आपल्या प्रतिभा सामर्थ्याने अशी काही योजना करतो की त्यातून रसिकाच्या अंतःकरणाला तात्काळ प्रतीती येते.
पॉईंट फोर पर्सेंट. मग ते ब्रोकरेज पण लिहायचं, इथे लिहिलेलं आहे त्यांनी ब्रोकरेज पॉईंट फोर.
याचा अर्थ असा की वाच्यार्थाच्या पलीकडे शब्दांना आणखीन काही अर्थ असतात असा सिद्धांत पुढे आला.
म्हणजे मी काय सांग मला काय सांगायचं तर जे जे दिलेलं आहे ते ते लिहून टाकून द्यायचं. ओके, लिहिलं. आता इथं फक्त अमाऊंट लिहिलेलं आहे, आपण पण कुठेतरी अमाऊंट इक्वल टू म्हणून लिहून टाकायचं.
ध्वनी सिद्धांताचा आधार शब्दशक्ती हा आहे. आता या शब्दशक्ती म्हणजे काय ते आपण बघू.
आता पहिलं काम काय करायचं तर ब्रोकरेज क्लिअरली दिलेलं आहे आपल्याला, फक्त ब्रोकरेजचा पर्सेंटेज दिलाय.
शब्दशक्तींचा विस्तृत विचार आपण नंतरच्या भागात करणारच आहोत.
आता त्या ब्रोकरेजचा आपल्याला कशामध्ये रुपीज मध्ये कन्वर्ट करायचं.
ध्वनी ही कल्पना व्यंजना शक्तीशी आहे.
आता किती पर्सेंट ब्रोकरेज किती आहे?
शब्दाच्या अभिधा, लक्षणा आणि व्यंजना या तीन शब्दशक्ती मानल्या गेल्या.
पॉईंट फोर पर्सेंट. म्हणजे कशाच्या कशाच्या पॉईंट फोर पर्सेंट मार्केट व्हॅल्यूचे.
या शब्दशक्ती म्हणजे काय, तर अर्थ व्यक्त करण्याची शब्दांची शक्ती, त्याला शब्दशक्ती असे म्हणतात.
मार्केट व्हॅल्यू किती एट हंड्रेड, तो आठशे रुपयाच्या पॉईंट फोर पर्सेंट ब्रोकरेज आहे. ब्रोकरेज कसं मिळवणार equal to brokerage per share equal to eight
तर त्यापैकी पहिली शक्ती आहे अभिधा. यातून वाच्यार्थ म्हणजे तात्काळ प्राप्त होणारा अर्थ आपल्याला प्राप्त होतो. जसे तारा असे म्हटल्यानंतर एक विशिष्ट ताऱ्याची संकल्पना आपल्या पुढे डोळ्यापुढे येते.
hundred into point four divide by hundred, eight hundred into point four divide by hundred.
गाय असे म्हटल्यानंतर एक विशिष्ट प्राणी आपल्या डोळ्यापुढे येतो.
मग आता हे कॅल्क्युलेशन परत कॅल्क्युलेटरचा वापर करायचा.
हे अर्थ हा अर्थ शक्यतो तत्वज्ञान, इतिहास, शास्त्रे, कोश यामध्ये वापरला जातो.
कॅल्क्युलेटरवर हे आपल्या मॅडमने कसं केले त्या त्या पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं की कॅल्क्युलेटर तुम्हाला आन्सर सांगून देईल. कॅल्क्युलेटर आन्सर किती सांगतो?
जसे राम हा शब्द उच्चारल्यानंतर विशिष्ट एक व्यक्ती आपल्या डोळ्यापुढे येते.
पॉईंट फोर रुपीज. म्हणजे हे झालं ब्रोकरेज. आता काय करायचं, शेअर विकायचे आहे, शेअरची मार्केट व्हॅल्यू विकाय विक्री किंमत आहे आठशे रुपये आणि ब्रोकरेज आहे पॉईंट फोर रुपये, म्हणजे ॲक्च्युअल किती रुपये मिळणार आहे?
दगड हा शब्द उच्चारल्यानंतर विशिष्ट एक वस्तू आपल्या डोळ्यापुढे येते. ती तो मिळणारा अर्थ हा अभिधेतून प्राप्त होतो. दुसरा शब्दशक्ती ती म्हणजे लक्षणा.
आपल्याला किती मिळणार आहे?
लक्षणा व्यवहारात वापरतात, परंतु कवितेत व वक्रोक्तीत अलंकारांच्या मुळाशी ही शक्ती असते.
आठशे रुपयाला वस्तू विकली गेली आहे पहिले, मग त्याच्यामध्ये तीन पॉईंट दोन रुपये कमिशन, एजंटनं कमिशन खाल्लं, तर आपल्याला किती रुपये मिळाले?
ही लक्षणं म्हणजे नेमके काय, तर कित्येक वेळेला आपल्या बोला बोलत असताना त्यातील तात्काळ होणारा अर्थ प्रस्तुत नसतो, तर आपल्याला वेगळं काहीतरी म्हणायचे असते.
कसं मिळवणार? आठशे रुपयामधून ब्रोकरेज मायनस करावं लागेल डेरिव्हेटिव्ह, म्हणजे कोण जे काय कोण सेटअप केलं त्याच्याप्रमाणे, तर मायनस करावं लागेल.
उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला तू गाढव आहेस असे आपण म्हणतो, त्यावेळेला त्याला तो एक विशिष्ट प्राणी आहे असे आपल्याला म्हणायचे नसते.
तो मग टोटल ॲक्च्युअल प्राइस किती होईल मग?
आपल्याला खरे तर तो मूर्ख आहे असे म्हणायचे असते.
तर आठशे रुपये मार्केट प्राइस आहे, पण त्याच्यावर ब्रोकरेज चार्ज आहे ना, तो तीन पॉईंट दोन रुपये तर ब्रोकर घेऊन चालला.
रेल्वे माझ्या दारावरनं जाते किंवा तू काल माझ्या दारावरनं गेलीस असे आपण म्हणतो, त्यावेळेला ती व्यक्ती प्रत्यक्ष दारावरून गेलेली आहे, दारावर चालत गेली आपल्याला म्हणायचे नसते.
मग आपल्याला मिळणारी रक्कम किती आहे? मग सातशे शहाण्णव पॉईंट टेन रुपीज divided by ninety six point eight rupees एवढी आपल्याला मिळणारी किंमत.
आपल्याला केवळ ती जवळून गेली असे म्हणायचे असते.
मग आता ह्या व्यवहारातून किती रुपये मिळालेले आहेत?
तर हा काव्य हा अर्थव्यापार लक्षणेतून प्राप्त होतो.
बघा, this is the amount transaction in rupees thirty nine thousand eight hundred.
तिसरा घटक जो तिसरी शब्दशक्ती आहे ती व्यंग्यार्थ.
म्हणजे या व्यवहारामध्ये टोटल एकोणचाळीस हजार
काही वेळेला शब्दशक्तीद्वारे सूचित होणाऱ्या रमणीय अर्थाला ध्वन्यर्थ असे म्हणतात आणि हा अर्थ केवळ अभिधा अभिधेने प्राप्त झालेला अर्थ नसतो, केवळ लक्षणेने प्राप्त झालेला अर्थ नसतो, तर तो अर्थ आपल्याला सूचनेने कळतो, सूचित अर्थ होतो.
आठशे चाळीस रुपये मिळालेले आहेत. एकोणचाळीस हजार आठशे चाळीस रुपये मिळालेले आहेत. तर मग आपल्याला काय करायचं, तर किती शेअर विक्री केले ते मिळवायचं. मग काय करायचं, therefore the number of shares sold, therefore number of shares sold amount divided by
उदाहरणार्थ यशवंत मनोहरांच्या या पुढील कवितेचे विचार आपण करूया. कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही, सदरहू पीक आम्ही आमच्या आसवांवर काढलेले आहे.
amount divided by market value, actual price, amount divided by actual price. Amount किती आहे?
Yashwant मनोहर यांच्या या कवितेतील पाऊस या शब्दाचा तात्काळ मिळणारा अर्थ, मुख्य अर्थ आपल्याला घेता येत नाही.
एकोणचाळीस हजार आठशे चाळीस डिवाइड बाय भागिले ॲक्च्युअल प्राइस किती पाहिजे? सातशे शहाण्णव पॉईंट आठ.
त्याचप्रमाणे हे जे पीक आणि आसव याचा वाच्यार्थाच्या पलीकडे जाणारा, सूचित होणारा अर्थ आपल्याला घ्यावा लागतो.
मग एकोणचाळीस हजार आठशे चाळीस रुपयाला सातशे शहाण्णव पॉईंट आठ द्यायचा.
कालचा पाऊस म्हणजे सुबत्ता, काल असलेले ज्ञान, आमचे गाव म्हणजे आमचा समाज, सदरू पीक म्हणजे आता प्राप्त झालेली सुबत्ता आणि आमचे आसव म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये आलेली दुःखे, हे येथे अभिप्रेत आहे.
तर तो कसं द्यायचं? तर कॅल्क्युलेटर आहे अलाउड आपल्याला, कॅल्क्युलेटर म्हणजे तुम्हाला ते पुढे अनालिस केल्याच्या नंतर मिळवल्याच्या रुपये काय मिळेल हे कळेल तुम्हाला आन्सर की thirty nine thousand eight hundred forty divide by seven ninety eight, तरी आपल्याला मिळाली किंमत दोघांचा भागाकार केला तर पन्नास म्हणजे काय, तर हे जे व्यवहार झालेला आहे तर ह्या व्यवहारामध्ये टोटल पन्नास शेअर्स विक्री झालेले आहे.
म्हणजेच व्यंजनेतून प्राप्त होणारा जो अर्थ आहे तो हा सूचनेने प्राप्त होणारा अर्थ आहे आपल्या लक्षात येते. आनंदवर्धनाने याचाच वापर करून आपल्या ध्वनी सिद्धांताचा विकास केला. वक्रोक्ती, अलंकार, गुणविचार या सर्वांची योजना कवी आपल्या मनातील व्यंग्यार्थ सूचित करण्याकरता करतो. म्हणजेच तो वापरत असलेली वेगळी काव्य, वेगवेगळे काव्यतंत्राचा अंतिम उद्दिष्ट हे सूचनेने दिलेला व्यंग्यार्थ हे याकरिता असतो.
ते आतापर्यंत जर कोणी
या सर्वांची परिणिती ध्वनित अर्थामार्फत म्हणजे सूचित झालेल्या अर्थामार्फत रसनिष्पत्ती झाली पाहिजे.
आणि सर्वांनी गुगल क्लासरूम जॉईन करा. गुगल क्लासरूम कोण कोण जॉईन केलं?
आनंदवर्धनाच्या मते रस हे काही प्रत्यक्षातील तत्व नाही आहे, तर ते ध्वनित होणारे तत्व आहे, म्हणजे जाणवणारे, सूचित होणारे तत्व आहे.
हॅलो,
आता तुम्हाला या सर्व गोष्टी जरी काहीशा अवघड वाटत असतील तरी तुम्ही याची टिप्पणी ज्या वेळेला बघाल, तसेच अभिधा, लक्षणा आणि व्यंजना या ती तिघांची टिप्पणी बघाल त्यावेळेला तुम्हाला हे लक्षात येईल.
हा, मग मॅथमॅटिकल गुगल क्लासरूम जॉईन केलंय का?
हा ती पण त्याचा म्हणजे मी पण पाठवतो, म्हणजे आपल्याला काय मटेरियल पाठवता येईल.
आनंदवर्धनाच्या मते महाकवीच्या वाणीत वाच्यार्थाहून वेगळाच असा एक अर्थ व्यक्त होत असतो. याला प्रतीयमान अथवा ध्वन्वर्थ असं म्हणतात.
कशी आहे की आता सध्या एज्युकेशन नंतर मटेरियल आहे, या महिन्याला काल जे त्यानंतर जे कंटेंट आहे ते ओपन झाले, म्हणजे ते निघून झाले, ते दाखवलं नाही.
उदाहरणार्थ सूर्य अस्तास गेला असे आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला या एका वाक्याच्या उच्चारणातून ते ऐकणाऱ्यापैकी तो व्यक्ती कोण आहे याच्या मनात वेगवेगळ्या अर्थांची उजळणी होते.
त्यासाठी आपल्याला असा एक प्लॅटफॉर्म पाहिजे. तिथं आपण कधी पण कधी पण हे एफ वाय बी झाल्याच्या नंतर सुद्धा जर कधी हे ओपन करून पाहिलं तर तुम्हाला तिथे मटेरियल मिळायला पाहिजे.
उदाहरणार्थ एखादा चोर असेल तर त्याच्या मनात येईल की चला चोरीच करण्याची वेळ झाली. लहान मुले असतील तर त्यांना असे वाटेल की घरी जाण्याची, पाठा पाठांतर करण्याची, पाढा परवचा म्हणण्याची, स्तोत्रे म्हणण्याची वेळ झाली.
मग ती तिकडची सिस्टीम आहे. म्हणून गुगल क्लासरूम नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, तर ते सॉफ्टवेअर तुम्ही डाउनलोड करायचं आणि डाउनलोड केल्याच्या नंतर मी लिंक पाठवतो, त्या लिंकवर क्लिक करायचं.
एखादी गृहिणी असेल तर तिला असं वाटेल की स्वयंपाकाची वेळ झाली. शेतकरी असेल तर त्याला असे वाटेल की आता काम संपले, घरी जाण्याची वेळ झाली.
लिंक ऑटोमॅटिक ते जे आपलं गुगल क्लासरूमचा ग्रुप आहे त्या लिंक ऑटोमॅटिक मेंबर होऊन जातात.
म्हणजे सूर्य अस्तास गेला हे एकच वाक्य आहे, परंतु त्या एका वाक्यातून व्यक्त होणारे अर्थ हे भिन्न भिन्न आहे.
म्हणजे आज तुम्हाला जी लिंक पाठवतो ती तुमच्याकडे नसेल तर गुगल क्लासरूम नावाचं सॉफ्टवेअर आहे, गुगल क्लासरूम नावाचं सॉफ्टवेअर डाउनलोड करून घ्यायचं.
येथे ते प्रतीयमान झाले, ते ध्वनित झाले, ते सूचित झाले आणि हीच सूचितता, हाच ध्वनी हा काव्याचा आधार आहे असे या ध्वनी सिद्धांतात आहे.
आणि
या सिद्धांतामधला असलेल्या ध्वनीचे आपल्याला काही उदाहरणे घेता येतील.
हा, मग एकदा डाउनलोड केलं की बस झालं, मग ते तुम्ही किती पण वर्ष जॉईन करू शकता त्याच्यावर.
यापैकी एक प्रकार जो आहे तो त्याला लौकिक ध्वनी असे म्हणतात.
नाही, ज्यांनी केलंय त्यांनी त्यांनी तर खूप चांगलं केलंय म्हणा, पण ज्यांच्याकडे नाही ना, ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी सांगतो मी.
याला असंलक्ष्य याला संलक्ष्यक्रम ध्वनी असेही म्हणतात. लौकिक म्हणजे प्रत्यक्षात दिसणार.
तर
यापैकी <clears throat> पहिला जो भाग आहे तो म्हणजे वस्तुध्वनी.
क्लासरूम Google क्लासरूममध्ये युवा आहे, दहावीपर्यंत पहिली दुसरीची पाटी कशी राहते त्या कलरने एक सॉफ्टवेअर आहे हिरव्या कलरमध्ये, ते डाउनलोड करा.
ज्या वेळेला ध्वनी म्हणजे सूचितार्थ वाच्यार्थातून व्यक्त व्यक्त होणारा ध्वनी अर्थ वस्तूंचा अगर कल्पनेचा आविष्कार करतो तेव्हा तेथील व्यंग हे केवळ वस्तुरूप असते, ते सहज सांगता येते.
ज्यांनी केलं नाही त्यांनी नाही, ज्यांनी ऑलरेडी जॉईन केलेलं आहे त्यांनी सुद्धा
म्हणजेच आपल्याला एखादी विशिष्ट कल्पनेचा आविष्कार ज्या वेळेला होतो त्यावेळेला तो वस्तुध्वनी आहे असं आपल्याला म्हणता येते.
करून टाका. म्हणजे ते मटेरियल जे आपण पाठवतात तर त्याच्यावर आहे, तुम्ही कधी
ध्वनीचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अलंकार ध्वनी.
वापर करता येईल.
लौकिक ध्वनीचा हा दुसरा प्रकार आहे.
ओके, तर मग पुढे जाऊ आता आपण.
यामध्ये व्यंग्यार्थ वाच्य होतो, तो सांगता येतो, म्हणजेच हा अलंकारांच्या रूपाचा असतो आणि त्यामुळे तो काव्याला शोभा प्राप्त करून देतो.
अशा टाईपचे जे प्रॉब्लेम आहेत ते आता तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. आता ते प्रॉब्लेम कुठे असतील तर ते प्रॉब्लेम सुद्धा
परंतु येथे आशयापेक्षा अलंकार हा जास्त प्रमुख असतो. अलंकारांना प्राधान्य देणाऱ्या काव्यामध्ये आपल्याला हा अलंकार ध्वनी वापरलेला आहे हे दिसून येतं.
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी शिकवत असताना तुम्ही मध्ये मध्ये स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता.
पुन्हा एकदा या सर्वाचे विस्तृत टिपण तुम्हाला मिळणारच आहे.
स्क्रीनशॉट तुम्हाला घेता येतो तुमच्या मोबाईलवरून.
तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे रसध्वनी.
बरोबर वाटेल किंवा मोबाईल घ्यायचे स्क्रीनशॉट घ्यायचा.
हा रसध्वनी अलौकिक अशा स्वरूपाचा ध्वनी आहे.
आता अगोदर असे ते प्रॉब्लेम पण दिलेले आहेत, ते पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता त्यांचे स्क्रीनशॉट.
त्याला असंलक्ष्यक्रम ध्वनी असे म्हटले जातात. आता संलक्ष्यक्रम आणि असंलक्ष्यक्रम यामध्ये असलेला फरक कशा स्वरूपाचा आहे?
बरोबर, एक्सेलमध्ये तुमचा जो प्रॉब्लेम आहे काय काय पद्धतीने तुम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.
तर संलक्ष्यक्रमामध्ये विभावानुभावांची जी संगती आपल्याला सांगता येते, तर असंलक्ष्यक्रम ध्वनीमध्ये ते सांगता येत नाही, ती आपल्याला थेटपणाने प्रतीत होते.
ट्राय करा, ट्राय करा, ट्राय नाही केला तर ट्राय केला तर लँग्वेज मला विचार
या ध्वनीला विशेषत्वाने काव्याचा आत्मा मानलेला आहे.
तर तुम्ही ते मॅथचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं म्हणजे पोहण्यासारखं आहे.
त्याला अलौकिक ध्वनी असे म्हट म्हटले जाते. याचे कारण तो वाच्यार्थाने प्रकट करता येत नाही, वाच्यार्थाने तो सांगता येत नाही.
ते विहिरीच्या बाजूला बसून किंवा त्या स्विमिंग पूलच्या बाजूला बसून जर गेलं, मला ते केलं की मला येते, मला येते, मी शिकलो, असं नाही होत.
त्याचे आकलन करण्याकरिता रसाकडे प्रतिभा असावी लागते. ज्या कवितांच्या परिशीलनाने वाचकाच्या मनात असंख्य भावतरंग निर्माण होतात त्या कवितेतून रसध्वनीचे सूचन होते.
मारावं लागते त्याच्यामध्ये, आणि ट्राय करावं लागतं. किंवा ते स्विमिंग असेल किंवा मग मॅथचे प्रॉब्लेम असतील, तुम्ही ते असे करतात ते तुम्हाला जमेल.
एका उदाहरणाद्वारे आपल्याला हे सांगता येईल.
त्यामुळं वहीवरचे प्रॉब्लेम लिहून टाका, ट्राय करा एखाद्या वेळेस चुकू द्या, चुकला तर हरकत नाही, चुकला तुम्हाला करा आणि अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा.
ज्या वेळेला पार्वतीला शंकराचे स्थळ वर म्हणून सांगून आले त्यावेळेला पार्वतीचे वर्णन त्या काव्यामध्ये केलेले आहे.
मॅथचे प्रॉब्लेम प्रॅक्टिस केल्याशिवाय जमत नाही.
त्या काव्यात वर्णन असे केलेले आहे की ज्या वेळेला नारद मुनी शंकराविषयीची माहिती पार्वत पार्वतीच्या पित्याला देत होते त्यावेळेला पार् पार्वती आपल्या हातातील कमलदलाची आपल्या हातातील कमलदलाची पाने सलज्ज मुद्रेने मान खाली घालून मोजत होती.
आणि I M ची जी एक्झाम होणार आहे, एम सी पद्धतीने होणार आहे. एम सी क्यू म्हणजे तुम्हाला एक क्वेश्चन दिला जाईल, त्याचे तीन ऑप्शन दिले जातील आणि मग तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि वैसे ऑनलाईन एक्झाम आहे, तर त्यामुळे मग
अर्थात आता या उदाहरणामध्ये वाच्यार्थ तर आपल्याला कळतोच, परंतु या पलीकडे जाणारा आणखीन एक अर्थ आपल्याला कळतो.
प्रॉब्लेम आता एक प्रॉब्लेम दिला जाईल आणि खाली चार ऑप्शन दिले जातील, ते योग्य ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल.
तो अर्थ कोणता?
मॅथ्समध्ये कसं आहे की तुम्हाला अंदाज लावता येत नाही, तो प्रॉब्लेम जोपर्यंत तुम्ही सॉल्व्ह करणार नाही तोपर्यंत योग्य ते ऑप्शन काय आहे ते तुम्हाला समजणारच नाही.
तर येथे पार्वतीची सलज्ज अशी मुद्रा, त्यामध्ये ती प्रत्यक्षामध्ये आपल्या पित्याच्या नजरेला नजर देत नाहीये, प्रत्यक्षात ती नारदांच्या नजरेला नजर देत नाहीये, परंतु नारदाने महादेवाबद्दल जे काही विवेचन केले ते ती ऐकते आहे.
ओके, आता पुढे जाऊ आपण.
येथे हा प्राप्त होणारा अर्थ विहंगम असा आहे.
शेअर मार्केट आपण चॅप्टर पाहिलं, त्याच्यामध्ये बरंच आपण
दुसरे उदाहरण आपल्याला रामायणामधील देता येईल. रामायणामध्ये ज्या वेळेला सीतेची
म्हणजे ब्रोकरेज पाहिलं, ब्रोकरेजवर डिपेंड
अलंकार रामाला सापडतात त्यावेळेला राम ते अलंकार लक्ष्मणाला दाखवतो.
ते प्रॉब्लेम पण आपण त्याच्यावर सॉल्व्ह केले.
लक्ष्मणाला त्या त्यातले विचारतो की लक्ष्मणा, ही पैंजणे तू ओळखलीस का?
आता नेक्स्ट पाहायचं आहे आपल्याला इंट्राडे ट्रान्झॅक्शन.
लक्ष्मण त्यावेळेला त्याला असे उत्तर देतो की हे रामा, माता स्वरूप सीतेच्या मुखाचे मी कायम वंदन केले,
इंट्राडे ट्रान्झॅक्शन. आता इंट्राडे ट्रान्झॅक्शनचा अर्थ काय होतो?
पावलांचे मी कायम वंदन केले, तिच्या मुखाकडे मी बघितलेच नाही, त्यामुळे मी केवळ तिची पैंजणे ओळखतो, तिचा कंठहार मी ओळखत नाही.
शेअर मार्केटविषयी जर तुम्हाला माहित असेल, वाचलेलं असेल किंवा तुम्ही जर न्यूज न्यूज आपल्याकडे सबस्क्रिप्शन असेल तर न्यूज किंवा C N B C news हे चॅनल जर तुम्ही उघडून पाहिले तर तिथं दिवसभर शेअर मार्केटशी रिलेटेड आपले आपण जातात, चर्चा केल्या जातात.
माफ करा, मघाच्या याच्यामध्ये मी चुकून तुम्हाला पैंजणे सांगितले. वस्तुतः रामाने अलंकार अलंकारापैकी कंठहार तिला दाखवलेला होता. म्हणजे आपल्याला येथे लक्ष्मणाचा सीतेबद्दलचा असलेला आदरभाव तर दिसतोच, परंतु त्याचबरोबर सीतेने लक्ष्मणाबद्दल व्यक्त केलेल्या शंकेचा त्याच्या मनामध्ये असलेला, ज्याला आपण म्हणूयात की काही एक प्रकारचा खेद आपल्याला दिसून येतो.
तर कधीतरी असे चॅनल आपण न्यूज पाहिले की काय आहे नेमकं ते ते कदाचित आपल्याला जमणार नाही, पण काही आपल्याला त्याच्यावर आपल्याला आयडिया येईल जाईल की नेमकं काय होतं. म्हणजे मोठे मोठे बिझनेसमॅन, टाटा बिर्ला किंवा अंबानी, त्यांना सुद्धा ते चॅनल मध्ये इंटरेस्ट असतं, म्हणजे त्यांची बॅटरी असते.
म्हणजे येथे केवळ शब्दातून व्यक्त झालेल्या अर्थापेक्षा पुढे आलेला विहंगम अर्थ हा महत्त्वाचा ठरतो.
आता तुम्ही बघणार, त्याच्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. तर त्या गोष्टी तुम्हाला समजणार नाही, पण हळूहळू त्या गोष्टी
ध्वनी विचार हा भारतीय साहित्य साहित्य विचारामधला एक महत्त्वाचा असा विचार आहे.
समजून जातील तुम्हाला. मग बिझनेस न्यूज जे आहे, बिझनेस न्यूज, आता जे काही टाइम बिझनेस टाइम्स असतील किंवा बाकी वेगवेगळे न्यूज न्यूजपेपर असतील बिझनेसशी रिलेटेड, आता सी एन बी सी न्यूजपेपर वाचणं.
या विचारांमध्ये आपल्याला रस आणि अलंकार, गुण आणि भाषक भाषेची अर्थ व्यक्त करण्याची शक्ती या सर्वांचे एकत्रीकरण आपल्याला आढळते. या ध्वनी विचाराचे आणि या अगोदर आपण जो शिकलो त्या रीती विचाराचे सविस्तर टिपण तुम्हाला तुम्हाला मिळणारच आहे की जे गुगल क्लासरूम वरती असेल.
आता तुम्ही म्हणताल सर माझे पप्पा मला घरी देतात ते न्यूजपेपर आणून देत नाही, काय हरकत नाही ना. आता सध्या गुगल नावाचं एक गुगल प्रॉब्लेम नेट आपल्याकडे अवेलेबल आहे, टाकून द्या तिथं तुम्हाला जे काही न्यूजपेपर पाहिजे ऑनलाईन न्यूजपेपर येऊन जाईल, उघडा आणि वाचा.
निसाद,
नाहीतर तुमच्याकडे टीव्ही आहे, टीव्हीचे कनेक्शन आहे, तिथं तुम्हाला
हो सर.
हा, आता हे युट्यूबवर लेक्चर असेल, तू आली त्याच्या अगोदर रीती सिद्धांताचं हे झालेलं होतं, तर ते तिथे असेल.
बिझनेस चॅनल येतात किंवा मग झी बिझनेस चॅनल येते किंवा मग C N B C business channel येते, ते उघडा किंवा म्हणजे एकंदरीत.
हो.
ठीक आहे.
हो सर, लेट झाला मला. हं.